ईद मोहम्मद
नहीं, <laughs> मुझे मालूम है तेरे.
आता शरयूताई, आपण प्रचारात फिरत आहात, मोहोळ शहराच्या आपल्या वार्डामधून फिरत आहात, तर एकूणच आपल्याला मतदाराचा नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
आम्हाला 6 नंबर वॉर्डमधून मी उभी आहे, शरयू आनंद गावडे. आम्हाला लोकांचा प्रतिसाद छान आहे, उत्कृष्ट आहे. त्यांच्या समस्या त्यांनी सांगतात आम्हाला आणि आम्ही ती पूर्ण करू. आणि त्यांचं पाणी प्रश्न असो, रस्ता असो, आणखी दुसरं काय असो, आम्ही ती पूर्ण करू.
एकूणच आपण या प्रचार फेरीमध्ये नागरिकांना, मतदाराला काय आवाहन करत आहात?
मी असं सांगेन की मी शरयू आनंद गावडे आणि माझ्यासोबतचे आहेत ते मुजावर भाई आणि नगराध्यक्षपदासाठी सोनल जानराव, अशा 3 मतांना मत देऊन बहुमताने विजयी करावं ही माझी विनंती आहे. हाताच्या पंजासमोर बटन दाबून विजयी करावं.
वार्ड क्रमांक 6मध्ये प्रचार सभा घेत असताना लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आम्हाला आणि लोकात उत्साह आहे की काँग्रेसला मतदान करण्याची त्यांची इच्छा आहे. आणि माझे जोडीदार शरयूताई गावडे आणि आमचे नगराचे उमेदवार सोनल जानराव या तिन्ही उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून द्या हे आम्ही आवाहन केलेलं आहे मतदारांना. आणि मतदारांना मतदारांचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे आम्हाला आणि त्यांची समस्याही आम्हाला त्यांनी मांडली आहेत. आम्ही त्यांची समस्या पूर्ण करण्याचं त्यांना आश्वासन दिलेले आहे. तरी आम्ही त्यांचे आश्वासन पूर्ण करून आम्ही विकास करणार असे त्यांना ग्वाही दिली आहे.